तिळगुळ घ्या गोड गोड बोला. नमस्कार, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बिना पाकाचे बिना टेन्शनचे तिळगुळाचे लाडू पाहणार आहोत. तर आपण मागच्या वेळी गूळ वापरून पाक बनवून तिळाचे लाडू कसे करायचे ते बघितले होते, पण यावेळी गूळ आणि तिळाचा वापर करून पाक न बनवता आपण तिळाचे लाडू बनवणार आहोत. विशेष म्हणजे या लाडवाला आपल्याला पाक करण्याची गरज नाही. हे लाडू मिक्सरमध्ये तयार केलेले आहे. हे लाडू फक्त पाच सात मिनिटात बनून तयार होतात. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. लाडू करण्यासाठी फक्त दोनच साहित्यांची गरज आहे. तुम्ही बघू शकतात लाडू किती छान झालेला आहे. चला तर मग बिना पाकातील खमंग खुसखुशीत लाडूची रेसिपी पाहूया. त्यासाठी दोन बोल बिना पॉलिशचे तीळ घेतलेले आहे. वजनी चारशे ग्राम आहे. एक बोल तीळ दोनशे ग्राम. जर कमी लाडू करायचे असतील तर एक बोल तीळ घ्यावी, त्यामध्ये बारा तेरा लाडू बनतात. तीळ भाजण्यासाठी शक्यतो जाड बुडाची कढई घ्यावी, म्हणजे तीळ खमंग भाजली जाते. बिना पॉलिशच्या तिळाला चव चांगली असते आणि आरोग्यासाठी उत्तम. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करत सतत चाळ देत तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. सात आठ मिनिटात तडतड आवाज यायला लागला की समजावे तीळ भाजत आले आहे. दोन मिनिटं लो फ्लेमवर अजून भाजायचे व गॅस बंद करायचा. भाजल्यामुळे तीळ किंचित फुलली आहे व भाजल्याचा खमंग वास येत आहे. भाजलेले तीळ एका ताटात काढून घेऊ. तीळ गार झाल्यानंतर अर्धी तीळ मिक्सरच्या भांड्यात घेऊ. आपल्याला सगळी तीळ नाही घ्यायची, कारण यामध्ये गूळ घातल्यावर मिक्सरमध्ये फिरवता येणार नाही. तर इथे मी गूळ किसणीवर किसून घेतला आहे किंवा सुरीने बारीक केला तरी चालेल. गूळ बारीक केल्यामुळे मिक्सरमध्ये फिरवताना सोपं जातं. तर एक वाटी तीळसाठी आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे. हे प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. आता हे मिक्सरमधून आपण फिरवून घेऊ. तर तिळगुळ मिक्सरमधून फिरवून घेतला आहे. मस्त एक जीव झाला आहे. ऑन ऑफ करत फिरवून घ्यायचं आहे. गरज पडल्यास चमच्याच्या मदतीने एकसारखं करून घ्यायचं. बारीक केलेलं मिश्रण परातीत काढून घेऊ आणि उरलेलं तिळगुळ पुन्हा मिक्सरमधून फिरवून घेऊ. या प्रकारे उरलेली तीळ आणि गूळ मिक्सरमधून फिरवून घेतला आहे. तर दोन बोल तीळसाठी इथे मी दोन बोल गूळ घेतला आहे. वजनी चारशे ग्राम तीळ आहे आणि चारशे ग्राम गूळ घेतला आहे. आता तीळ आणि गूळ हाताच्या मदतीने मिक्स करून घेऊ. मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे सारण एकजीव झालं आहे. तुम्ही बघू शकता याची बाइंडिंग किती छान होत आहे. आता हे सारण लाडू वळण्यासाठी एकदम परफेक्ट तयार आहे. आपल्याला लाडू किती मोठा लहान बनवायचा आहे त्यानुसार मिश्रण घेऊन लाडू वळू. तर इथे मी मध्यम आकाराचे लाडू बनवत आहे. बघा किती छान लाडू वळला गेला आहे. पाक बनवण्याचं टेन्शन नाही, खलबत्त्यात कुटण्याची गरज नाही, तरीही मऊसूत लाडू तयार होतात.
लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे लाडू सगळ्यांनाच नक्की आवडतील. तर अशाच प्रकारे आपण सगळे लाडू वळून घेऊ. बघा मिश्रणाला किती तेल सुटलं आहे आणि किती छान गरगरीत गोल लाडू तयार झाला आहे. तर इथे सगळे लाडू बनवून तयार झाले आहे. तर पंचवीस लाडू तयार झाले आहे. लाडू वळल्यानंतर थोडंसं मिश्रण उरलेलं आहे. तुम्ही गूळ घालून लाडू वळू शकतात किंवा तिळगुळ पोळीमध्ये हे मिश्रण तुम्ही वापरू शकता. तर आहे ना अगदी साधी सोपी झटपट होणारी, टेन्शन न घेता तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर ह्या मिश्रणामध्ये पंचवीस लाडू बनवून तयार होतात. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.